नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सहा एप्रिल सायंकाळचे पाच वाजलेत. पाहुयात आज रात्री तसेच येणाऱ्या आठवड्यादरम्यान राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर पाहिलं तर गेला आठवडा अंदाजाप्रमाणे राज्यात मेघगर्जनेचा पाऊस, काही ठिकाणी गारपिटीच्या नोंदी झाल्या. दक्षिण मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणातील काही भाग, दक्षिण कोकण, गोवा, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ सर्वच विभागांमध्ये पावसाच्या नोंदी या पाहायला मिळाल्या. आणि आत्ता जर आपण पाहिलं सध्याची जी स्थि स्थिती आहे तर रा राजस्थान, गुजरातकडे तीव्र उष्णतेची लाट आहे. त्या ठिकाणचे उष्ण वारे उत्तर महाराष्ट्रात पोचत आहेत, त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात सुद्धा उष्ण लाट सदृश स्थिती निर्माण झाली. तापमान चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळत आहे. तसंच इकडे कमदाचा पट्टा थोडासा आहे, पण तो अजूनही जास्त तीव्र नाही. थोडासा दक्षिण भागाकडे त्याचा प्रभाव सरकलेला आहे, त्यामुळे दक्षिण भारतात काही ठिकाणी गडगडाट आणि पाऊस आहे, पण तोही थोड्या थोड्या भागांसाठीच आहे. आणि या आठवड्यात पुन्हा एकदा हा कमदाचा पट्टा हा उत्तरेकडे सरकेल. पुन्हा एकदा राज्यात थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता बनण्याचा अंदाज आहे. आज रात्री तर पावसाची शक्यता नाही. पाहू शकता की राज्यात फक्त गडचिरोली आणि कोल्हापूर तसेच इकडे नाशिक आणि पुण्याच्या काही भागांमध्ये, सोलापूरच्या आसपासच्या काही भागांमध्ये हलकं ढगाळ वातावरण आहे. मात्र हे ढग काय विशेष नाहीत, त्यामुळे विशेष काय पावसाचा अंदाज दिसत नाही. या आठवड्यात जर पाहिलं तर उद्या स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर गडचिरोली आणि कोल्हापूरच्या दक्षिण भागात जर का स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर हलका गडगडाट किंवा पाऊस हा सोमवारच्याला होण्याचा अंदाज आहे. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी पावसाची शक्यता नाही. उत्तर महाराष्ट्रात तापमानात खूप मोठी वाढ पाहायला मिळेल. उष्णतेची लाट किंवा उष्णतेची लाट सदृश स्थिती या पट्ट्यामध्ये आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. ही स्थिती इकडे अकोल्यापर्यंत सुद्धा विस्तारण्याचा अंदाज दिसत आहे आणि ही स्थिती जवळपास या आठवड्याभरापर्यंत पाहायला मिळेल. पश्चिम विदर्भातही तापमान हे वेगाने वाढणार आहे. ठाणे, पालघरच्याही काही भागांमध्ये उष्णतेची लाट पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सोमवारनंतर जर मंगळवारचा अंदाज पाहिला तर मंगळवारी गडगडाट आणि पाऊस गडचिरोली, चंद्रपूरचा थोडासा भाग असू शकतो या ठिकाणी दिसेल आणि कोल्हापूर, सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये मंगळवारी हलका गडगडाट किंवा हलक्या पावसाची शक्यता दिसेल. अशी शक्यता सातारा घाटाकडे सुद्धा दिसण्याचा अंदाज आहे. मात्र राज्यात इतर ठिकाणी खूप मोठ्या पावसाची अपेक्षा नाही. तरीसुद्धा यवतमाळ, नांदेड, धाराशिव, लातूर आणि सोलापूर, सांगली यांच्या दक्षिण भागांमध्ये स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट मंगळवारी होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. त्यानंतर बुधवारचा अंदाज पाहिला तर बुधवारी थोडासा कोल्हापूर साताऱ्याचाच भाग असेल किंवा रत्नागिरी सिंधुदुर्गचा घाटाच्या आसपासचा भाग थोडाफार पावसाची शक्यता राहील. बाकी इतर ठिकाणी जर गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार पाऊस अपेक्षित आहे.
बुधवारनंतर गुरुवारचा जर अंदाज पाहिला तर गुरुवारपासून राज्यात थोडासा अधिक बदल होईल. इकडे पुणे, सातारा, कोल्हापूरपर्यंत, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या घाटापर्यंत थोडासा गडगडाट पाहायला मिळू शकतो. ही स्थिती थोडीशी नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरकडे सुद्धा राहील. तर उत्तर महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा गडगडाट अपेक्षित आहे. गुरुवारनंतर बुधवारी सुद्धा जवळपास ही स्थिती राहील. बुधवार शुक्रवारपर्यंत ही स्थिती राहण्याचा अंदाज आहे. तसेच शनिवारपर्यंत याच्यामध्ये किंवा रविवारपर्यंत, शनिवार रविवारपर्यंत याच्यामध्ये जळगाव, बुलढाण्याचा भागसुद्धा थोडाफार समाविष्ट होऊ शकतो. म्हणजे या आठवड्यात स्थानिक वातावरण ढगनिर्मिती झाली तर उत्तर महाराष्ट्र त्याला लागून असलेला भाग आहे बुलढाणा, जळगाव या ठिकाणी पावसाचा थोडाफार अंदाज राहील. तसेच इकडे घाटाच्या आसपास कोल्हापूर, सातारा, पुण्याच्या आसपास पाऊस राहील. पूर्व विदर्भात थोड्याशा गडगडाटी पावसाची शक्यता राहील. पण असं नाही की हा पाऊस एकाच वेळेस सर्वच सर्वच ठिकाणी होईल, एकदम थोड्याशा क्षेत्रासाठी या पावसाची शक्यता आहे. काय बदल असेल, काय अपडेट असेल तर नक्कीच तुम्हाला येत्या दिवसामध्ये कळवण्यात येईल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.